नमस्कार मित्रांनो, आज आनंदाचा दिवस. दशकानुदशके भांडल्यानंतर माझ्या मराठीला, आपल्या मराठीला, माय मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. केंद्र शासनाच्या या निर्णयाबद्दल सर्व संबंधितांचे आभार मानलेच पाहिजेत, ते अभिनंदनास पात्र आहेत. खरं अभिनंदन त्यांचंही केलं पाहिजे ज्यांनी हा लढा कित्येक वर्ष नेटाने लढला. ज्या भाषाप्रेमींनी अगदी पोस्टकार्ड पासून मेल पर्यंत बदलणाऱ्या या दुनियेमध्ये केंद्र सरकारला पत्रव्यवहार केला, आग्रह धरला, त्या सर्व राजकारण्यांचा ज्यांनी ही मागणी लावून धरली, अगदी राज ठाकरेंचा सुद्धा ज्यांनी पंतप्रधानांच्या समोर ही मागणी जाहीरपणे केली. अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, आणखीन चार भाषा सुद्धा त्या जोडीला आल्या. तामिळ, संस्कृत नंतर आता मराठी ही अभिजात झाली. पण अभिजात म्हणजे नेमकं काय? तो दर्जा मिळाला म्हणून माझ्या बोली भाषेत, माझ्या रोजच्या व्यवहारात काय फरक पडणार आहे, हा देखील प्रश्न, किंबहुना कटू प्रश्न आता समोर यायला लागलाय. वाचनालयाला निधी मिळेल, विद्यापीठात मराठी शिकवली जाईल, भारतात कोणत्याही विद्यापीठात ऑप्शनल सब्जेक्ट म्हणून, ऐच्छिक विषय म्हणून मराठी घेता येईल, त्यासाठी मराठी प्राध्यापक उपलब्ध होतील, रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील, मराठी भवन होईल, साहित्य निर्मितीला चालना मिळेल, साहित्यप्रेमींना पारितोषिक मिळतील, प्रकाशन संस्था पुढे येतील, वितरक पुढे येतील आणि मराठीचा वाचक वाढेल. बस इतकंच. चारशे पन्नास विद्यापीठात मराठी पोचली, पाचशे कोटी केंद्राचे आणि पाचशे कोटी राज्याचे आले तरी सुद्धा खरंच मराठी सुधारेल? माझ्यासारखे असे कितीतरी जे आहेत त्यांना तुकोबाची मराठी येत नाही, ज्ञानोबाची मराठी येत नाही, समजत नाही. प्राकृत मराठी, आधुनिक मराठी, मूळ मराठी, शुद्ध मराठी, संस्कृत प्रचूर मराठी यामध्ये फरक आहे.
ज्ञानोबा तुकोबाची मराठी बहिणाबाईंना येत नव्हती म्हणून साहित्य निर्मिती झाली नाही असं नाही, आणि बहिणाबाईंची मराठी वपू काळेंना येत नव्हती म्हणून त्यांच्या साहित्याला मूल्य नाही असंही नाही. त्यानंतर आलेले नागो महानोर असतील, अनेक दलित लेखक असतील, अनेक कवी असतील ज्यांनी स्थानिक बोली भाषेला महत्व दिलं, त्यांचीही मराठी तेवढीच प्रिय आहे. मराठीत साहित्य निर्मिती कमी होते कारण विकलं जात नाही म्हणून छापलं जात नाही, छापलं जात नाही म्हणून वाचलं जात नाही, वाचलं जात नाही म्हणून बोललं जात नाही. यावर रडण्यापेक्षा आपली मुलं आपण मराठी माध्यमाच्या शाळेत घालतो का? जगाच्या स्पर्धेचा विचार करून आपण कॉन्व्हेंट स्कूललाच मुलं टाकतो ना, इंग्लिश मिडियमलाच टाकतो ना. मग त्या बंद पडत चाललेल्या जिल्हा परिषदेच्या आणि म्युनिसिपालिटीच्या शाळा जगवण्यासाठी हा निधी वापरता येईल का? ग्रामीण मुलांच्या हातात वही, पेन्सिल, पाटी पोचेल का? शासनाच्या योजना आहेत त्याचं नीट अंमलबजावणी होईल का? आपण लाडकी बहीण योजना आणतो, महिलांना साडी वाटप करतो, परंतु आता वह्या पेन्सिल वाटताना लाज वाटते. ते काम शाखा प्रमुखाचं राहतं, गावातल्या कार्यकर्त्यांचं राहतं. आमदारांनी वाटायच्या तर साड्या किंवा भव्य निधीच वाटला पाहिजे, घरकुलं वाटली पाहिजेत. ही परिस्थिती आजची आहे. घरकुलं उभं राहतील, पण संस्कार करण्यासाठी, माय मराठी जगण्यासाठी, ती धुळाक्षर रंगवण्यासाठी गरिबांना पाटी पेन्सिल, पुस्तकं, गणवेश, मराठी शाळेतलं शैक्षणिक वातावरण सुधारण्याकरता, शाळेचा दर्जा सुधारण्याकरता, शाळेला अभिजात भाषेचा दर्जा समजावून सांगण्याकरता आपण शाळांसाठी काय करणार आहोत? वसतिगृहांसाठी काय करणार आहोत? या निधीतला अपहार कसा टाळणार आहोत? साहित्य पुरस्कारांमध्ये जे राजकीय हस्तक्षेप होतात ते कसे कमी करणार आहोत? भावी काळातील साहित्य पुरस्कारांचे नियमन कशा पद्धतीने करणार आहोत? यासाठी साहित्यावर प्रेम करणारी मंडळी त्या साहित्य मंडळामध्ये, समितीमध्ये, निवड समितीमध्ये अगदी साहित्य अकादमीपासून मराठी भाषेसंबंधितली सर्व साहित्य मंडळं एकत्रितरित्या एकत्र येऊन काम कशी करतील, एका ध्येयाने कशी पछाडतील आणि जुनं साहित्य जपण्याबरोबर नवीन साहित्य निर्मित कसं होईल यासाठी आपण काय करणार आहोत? करणार आहे कुठला आमदार विचार, कोणता खासदार विचार केला पाहिजे? कारण प्रत्येकाच्या भाषणात जिथे जिथे मराठी भाषेचा विषय यायचा तेव्हा तिथे त्यांनी आम्ही सुद्धा अभिजात भाषेचा दर्जा मिळावा एवढं गोड वाक्य सांगून मोकळे झालेले आहेत ते. असेल माझी भाषा अशुद्ध, मला ल बोलता येत नसेल, मी ल बोलत असेल, अठ्ठ्याहत्तर मला नाही बोलता येणार, अष्ट्याहत्तरच मी बोलीन, म्हणून मला घाटी म्हणून हिणवण्यापेक्षा तो त्याचे अनुभव साहित्यात कसे आणतोय, त्याचं कवी मन कसं व्यक्त करतोय हे कोणी पाहायचं. प्रकाशकांना साहित्य प्रसिद्ध करण्यासाठी पुरेसा फंड मिळत नाही, निधी उपलब्ध होत नाही, छापखाने मिळत नाहीत, कागदाच्या किमती भरमसाठ वाढल्यात, या प्रश्नाकडे कोणी बघायचं? लेखन साहित्य, शालेय साहित्य यावर जो जीएसटी येऊन पडलाय तो अठरा टक्क्यावरून दोन टक्के आणता येणार नाही का? किंबहुना तो रद्द नाही करता येणार का? या कागदाच्या किमतीचं, शाईच्या किमतीचं, छपाईच्या किमतीचं नियमन करता येणार नाही का? वितरकांचे जे प्रश्न आहेत त्यामध्ये शिरलेली जी व्यापारिक दृष्टी आहे त्याबद्दल कोण काय बोलणार आहे की नाही, यावर चर्चा घडणार आहेत का? कारण सामान्य साहित्यिकाच्या जीवनात, मराठी वाचकांच्या जीवनात मराठीला अभिजात दर्जा मिळाला म्हणून काहीही फरक पडणार नाही. काल सर्वपित्री अमावस्या होती, आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे, चांगला निर्णय झालाय म्हणून नवीन दिवस उगवला म्हणजे मराठी भाषेला काहीतरी ऊर्जिता अवस्था येईल असं नाही. माझा मुंबईतला मराठी बांधव गुजराती शिकतो, तामिळ शिकतो, हिंदी शिकतो, पंजाबी शिकतो, उर्दू सुद्धा शिकतो आणि त्या त्या लोकांशी त्यांच्या त्यांच्या भाषेत बोलायला जातो, त्यांना समाविष्ट करून घेतो, सामावून घेतो. पण माझा मराठी माणूस मद्रासमध्ये गेल्यावर त्याच्याशी कोणी मराठी बोलत नाही, पंजाबमध्ये गेल्यावर त्याच्याशी कोणी मराठी बोलत नाही.
सहसा मुंबईत आलेला गुजराती मराठी बोलायला मागत नाही. तो व्यवहारापुरतं मराठी शिकतो, त्याचा फायदा आहे तिथपर्यंतच तो मराठी शिकतो. त्यांची मुलं तो मराठी शाळेत घालत नाही. हा दृष्टिकोन बदलला पाहिजे. मराठी माणसांनी कोणत्याही दुसऱ्या भाषेचा, परराज्यातल्या भाषेचा अनादर करू नये या मताचा मी सुद्धा आहे, तुम्ही सुद्धा आहात. पण माझ्या भाषेचा रास्त अभिमान असणं गरजेचं आहे. जिल्हा न्यायालयात जेव्हा एखादा वकील प्रेमाने मराठी बोलायला लागतो तेव्हा त्याच्याकडे आठ्या वर करून, कपाळावर आठ्या आणून समोरचा न्यायाधीश बघत असतो. त्याचं इंग्लिश फार चांगलं असतं असं नाही, परंतु मराठी बोलतोय म्हणजे तो मागासलेला आहे, त्याला इंग्लिश येत नाही असा सर्वदूर गैरसमज पसरलेला असतो. त्याचं काय करायचं? मराठीला राज्यभाषेचा दर्जा मिळाला, मराठीला न्यायालयीन भाषेचा दर्जा मिळाला, आता अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. परिपत्रक निघाली की अगदी जिल्हा न्यायालयापर्यंत मराठीत कामकाज चालावं. परंतु मराठीत जर तुम्ही अपील दाखल केलं तर बऱ्याच वेळा त्याची इंग्रजी नक्कल मिळताना नाके नऊ होतात. उच्च न्यायालयात जेव्हा जायची वेळ येते तेव्हा भाषांतर करून द्यावं लागतं आणि ते सुद्धा ट्रान्सलेटर मार्फत करून द्यावं लागतं, व्हेरीफाय किंवा सर्टिफाय प्रमाणित करून द्यावं लागतं. आणि पक्षकारांना तो जो काही भुर्दंड पडतो त्याबद्दल कोणी चर्चा करायची? मराठी भाषा दिवस आता न्यायालयात, सरकारी कर्मचाऱ्यांकडे, सरकारी कार्यालयात सर्वकडे साजरा केला जातो, शाळा कॉलेजात साजरा केला जातो. त्या दिनाचं औचित्य काय, खरा उद्देश काय? माझी मराठी, माझी मातृभाषा मला बोलायला लाज वाटते, वापरायला लाज वाटते. माझ्या लिखाणात मातृभाषेबरोबर इंग्रजीत प्रचूर असलेले शब्द येतात आणि त्याला पर्यायी मराठी शब्द मला सुचत नाहीत. हा या भाषेचा ऱ्हास आहे. हा ऱ्हास थांबवायचा असेल तर प्राकृत मराठीमध्ये, शुद्ध मराठीमध्ये, स्वच्छ मराठीमध्ये बोललं जाणं, समाज माध्यमावर ते ऐकलं जाणं अत्यंत महत्वाचं आहे. सफाईदार इंग्रजी बोलणारा अति शहाणा, विद्वान असं समजलं जातं. हा मनातला किडा जो काय वळवळत मेंदूत असतो त्याला आता बाहेर काढणं गरजेचं आहे.
इंग्रजीचा दुस्वास नव्हे, इंग्रजी आलीच पाहिजे, परंतु मराठी उद्योजक जेव्हा बाहेर जातो तेव्हा त्याला मराठी अभिमानाचा अंगरखा इथेच विमानतळावर काढून जावे लागते. ही परिस्थिती बदलली पाहिजे. मराठी साहित्यातलं एखादं पुस्तक विकत घेऊन मी किती वेळा वाचतो? वाचनालयाचं जे काय शंभर दोनशे वाचनालयाची फी असेल ती भरून वाचनालयात जाऊन नियमितपणे पुस्तकं बदलून आणतो का? याचं देखील आत्मपरीक्षण मराठी लेखकांनी, वाचकांनी आणि मराठी माणसांनी सर्वांनी मिळून केलं पाहिजे. वाचनालयाला फंड आले म्हणून वाचनालय चालू शकतील, त्या कर्मचाऱ्यांचा पगार वाढवला म्हणजे वाचनालय चालू शकतील. जे काय अनुदान येतं, अनुदान मान्य पुस्तकं येतात, त्यांचा बाइंडिंगचा खर्च सुद्धा वार्षिक खर्च वाचनालय भागवू शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. वाचनालय आणि मराठी शाळा यांना जी मरणासन्न अवस्था आलेली आहे त्यातून आपले राजकारणी काय बोध घेत आहेत, त्यासाठी ते काय करतायत, आलेल्या फंडाचा विनियोग कसा करतायत, यावर सुद्धा या अभिजात भाषेचा दर्जा जरी दिला असला तरी मराठी भाषा कशी जगेल, कशी वाढेल याची काळजी घेणं अत्यंत महत्वाचं आहे. मित्रांनो, नकारात्मक बोलतोय असं नाही. आजही अनेक तरुण मराठीत लिखाण करू इच्छित आहेत, लिखाण करत आहेत, परंतु त्यांची वह्या, पुस्तकं, डायऱ्या भरलेल्या असताना सुद्धा त्या छापायला प्रकाशक मिळत नाही. प्रकाशकाकडे प्रकाशकाकडे एखादं हस्तलिखित गेलं तर दोन दोन तीन तीन वर्ष त्याला न्याय मिळत नाही. तथाकथित थोर साहित्यिक, परीक्षण मंडळ जे कोण आहे त्यांना त्यामध्ये साहित्य मूल्य दिसत नाही. साहित्य मूल्य आणि विक्री मूल्य यातली गल्लत ते करत असतात, कारण त्यांची बांधिलकी भाषेची नसते तर त्यांची बांधिलकी प्रकाशकाच्या धंद्याशी असते. मी छापलेलं पुस्तक विकलं जाईल की नाही, हजारच्या ऐवजी पाचशे प्रती काढल्या तरी त्यातल्या किती प्रती मला वाटाव्या लागतील आणि माझं पुस्तक वाचनालयाच्या यादीत येण्यासाठी कुठून कसा वशिला लावायला लागेल याची भ्रांत जर प्रकाशकाला असेल तर दर्जेदार साहित्य कसं निर्मित होणार? दर्जेदार साहित्य म्हणजे पुलंचं साहित्य, दर्जेदार साहित्य म्हणजे वपूंचं साहित्य, नासी फडक्यांचं साहित्य, बासी मर्ढेकरांचं साहित्य, केशवसुतांचं साहित्य, अत्रेंचं साहित्य एवढंच नाही. ते तर उत्तम होतच, उत्तम आहेच आणि उत्तम राहणारच आहे.
त्याचा महिमा पुढच्या काळातही संपणार नाही. पण याचा अर्थ नवीन नवीन प्रयोग करणारे जे नवीन साहित्यिक आहेत त्यांचं मराठी भाष्य, त्यांचं मराठी साहित्य ताज्य नाही, ते वाचण्यासारखं नाही, छापण्यासारखं नाही, असं बिनदिक्कतपणे जेव्हा प्रकाशक किंवा वितरक बोलतो तेव्हा आपण त्या मराठी साहित्यिकाची, नवसाहित्यिकाची कंबर मोडतो, याचा विचार कोण करणार? मराठी साहित्य पुरस्कार देताना नवसाहित्यिकांना, नवीन प्रकाशनांना विशेष पुरस्कार देणं गरजेचं असतं. ते कितीशे पुरस्कार महाराष्ट्रात आहेत, हे पुरस्कार वाढणं सुद्धा गरजेचं आहे, परंतु त्यामध्ये हस्तक्षेप नसणं हे सुद्धा महत्वाचं आहे. एखादा पुरस्कार एखाद्या साहित्यिकासाठी खूप काही देऊन जातो, त्याला राजमान्यता देतो, लोकमान्यता देतो, त्याला पुढचं लिखाण लिहायला हुरूप देतो. आज परिस्थिती अशी आहे की खिशातले पैसे टाकून साहित्यिकांना आपलं साहित्य प्रकाशित करून घ्यावं लागतं. प्रकाशक त्यासाठी खिशात हात घालत नाही. प्रकाशक सेफ गेम खेळतो आणि निर्लज्जपणे सर्वत्र सांगितलं जातं, त्या पद्धतीने करार केले जातात. आपण प्रकाशकांचीच बाजू जेव्हा विचारात घेतो तेव्हा लेखकांची बाजू सुद्धा विचारात घेणं गरजेचं आहे. कारण एखादा नवीन तरुण, खेड्यातून आलेला तरुण आपल्या कविता संग्रहासाठी तीस ते पन्नास हजार खर्च करू शकत नाही. पळवाट काढण्यासाठी त्यालाच त्याची पुस्तकं विकली जातात. जे वितरकांकडे चाळीस टक्के दराने पुस्तक कमी किमतीत विकलं जातं, उधारीत विकलं जातं, तेच त्या लेखकाला अग्रिम स्वरूपात, ऍडव्हान्स स्वरूपात वीस टक्के कन्सेशन देऊन पुस्तक विकलं जातं. त्याच्या दोनशे ते चारशे प्रती त्याला घ्याव्या लागतात. नाईलाज म्हणून त्या तो घेतो. रॉयल्टीचा संबंधच राहत नाही, स्वामित्वाचा संबंधच राहत नाही, मानधनाचा संबंधच राहत नाही. ही प्रकाशनांची काळी बाजू त्यांच्या अडचणी समजून घेत असताना सुद्धा विचारात घेणं गरजेचं आहे. आणि प्रकाशक वर कसा येईल, त्याची पुस्तकं विकली कशी जातील, वितरित कशी होतील, समाज माध्यमावरती कशी प्रसिद्ध होतील, अमेझॉन फ्लिपकार्टवर कशी ती विकली जातील, त्याच्या सॉफ्ट कशा कॉपीज कशा बाजारात येतील, लोक मोबाईलवर, टॅबलेटवर, लॅपटॉपवर ती पुस्तकं कशी वाचू शकतील, ई बुक्स कशी तयार होतील, यासाठी प्रोत्साहन देणं महत्वाचं आहे. आणि त्यासाठी राज्य शासनाच्या शासकीय समितीवर आत्मीयता असणारे लेखक, आत्मीयता असणारे वाचक, साहित्यप्रेमी यांची वर्णी लागणं गरजेचं आहे. हे आमदार खासदारांचं काम नाही, याचा अर्थ आमदार खासदार साहित्यिक नसतात असं नाही, साहित्यप्रेमी नसतात असं नाही, परंतु त्यांना त्यांच्या लोकसेवेच्या व्यापातून या प्रश्नाकडे लक्ष द्यायला मिळत नाही. म्हणूनच ज्या काही साहित्य संस्था आहेत, शासन मान्य किंवा अनुदानावर जगणाऱ्या संस्था आहेत, सरकारी योजना आहेत, सरकारी समित्या आहेत, महामंडळ आहेत, त्यांची आजची अवस्था काय? तिथे जो कर्मचारी वर्ग आहे त्यांना खरंच मराठी साहित्याबद्दल आत्मीयता असते की ते सरकारी योजनेतून आलेले सरकारी कर्मचारी असतात? अकरा ते पाच या वेळात तरी ते टेबलावर बसतात का? येणाऱ्या साहित्यिकांना प्रेमाने सांभाळतात का, बोलतात का, त्यांच्या समस्या ऐकून घेतात का, त्यांच्या पत्रांना उत्तरं देतात का, ईमेलला उत्तरं देतात का? हा संशोधनाचा विषय आहे. आज विद्यापीठांची अवस्था काय आहे? हे सरकारी कर्मचाऱ्यांची मनोविकृती या विद्यापीठात आलेली आहे. तुम्ही कधी गेलात कोणत्याही विद्यापीठात, तिथल्या भाषा विभागात जाऊन बघा, त्या भाषा विभागातल्या ज्या काय महिला अधिकारी असतात, इतर कर्मचारी असतात, त्यांना विद्यार्थ्यांनी मराठी शिकावं, मोठं व्हावं, साहित्य निर्मिती करावी, आपल्या लायब्ररीचा वापर करावा, येऊन वाचनालयात बसावं असं वाटतं का? वाचनालयाचं स्वतः एखादं पुस्तक त्यांनी वाचलेलं असतं का? पाठ्यपुस्तक महामंडळाची आज अवस्था काय आहे? बालभारतीची अवस्था काय आहे? या बालभारतीमध्ये पाठ्यपुस्तका मंडळामध्ये साहित्य निर्मिती कशी होते आणि साहित्याची निवड कशी होते हे देखील संशोधनाचे विषय आहेत. प्रत्येक ठिकाणी जर भ्रष्टाचार चालणार असेल, वशिला चालणार असेल आणि जे साहित्यिकांना राजाश्रय आहे त्यांचे साहित्य जर पाठ्यपुस्तकात आणि बालभारतीमध्ये येणार असेल तर त्या इतिहास संशोधन मंडळाप्रमाणेच मराठी भाषा संशोधन मंडळ सुद्धा बासनात बांधण्याची गरज आहे. एक मराठी वाचक म्हणून, एक मराठी लेखक म्हणून हे पोटतिडकीने आजच्या दिवसाला बोलणं गरजेचं आहे. आनंद व्यक्त करत असताना ही खंत देखील अधोरेखित करणं अत्यंत गरजेचं आहे.
आज तुम्ही तुमचं साहित्य एखाद्या दुकानात विकत ठेवायला गेलात तर तो दुकानदाराकडे त्या साहित्याला ज्या नजरेने बघतो त्या नजरेने बघताना तो आपल्याला केवळ किराणा मालाचा वाणी वाटतो, व्यापारी वाटतो, धंदेवाला वाटतो. त्याला फक्त कमिशनशी मतलब असतं आणि त्याच्या डोक्यात समोरचा विकायला आलेला साहित्यिक हा भिकारी असतो. त्याला कसंही नडता येईल, फसवता येईल, त्याची पुस्तकं विकल्यानंतर त्याचे पैसे दिले नाही तरी तो काही करू शकणार नाही याची खात्री त्याच्या मनाला असते. आणि म्हणून न्यायालयात अशी लोक यश मिळवत नाहीत. त्यामुळे माझं पुस्तक मी स्वतः छापणं, स्वतः प्रकाशित करणं आणि ते स्वतः वितरित करणं ही सुळावरची पोळी ठरते. अशी पुस्तकं शयनगृहाच्या बेडखालीच फक्त साठवून ठेवली जातात, त्यांना वाळवी लागते. तुमचे विचार, तुमचं साहित्य हे केवळ तुमच्या कुटुंबापुरतं मर्यादित राहतं. त्यामुळे हे सगळे प्रश्न एकत्रित करून आता यावर तुम्ही आम्ही चर्चा करणं, त्यासाठी चर्चासत्र भरवणं, समाज माध्यमावर हे सगळे विषय उघड करणं आणि या शासनाच्या निधीवर आधी असलेले निधी, साहित्य मंडळाला दिल्या जाणाऱ्या देणग्या, साहित्य संमेलनावर होणारा अनाठाई खर्च, लाखो लाखो रुपये देणगीचा होणारा अपव्यय यावर सुद्धा भाष्य होणं, व्यक्त होणं, अंकुश ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. साहित्य संमेलन म्हणजे कुंभमेळे नाहीत. लाखो करोडो रुपये खर्च करून तंबू उभारला, तो एसी केला, चांगलं सामिष जेवण दिलं म्हणजे साहित्यिकांची भूक भागत नाही. साहित्य संमेलनाला साहित्यिकांना आमंत्रण नसतं, मात्र गावच्या पुढाऱ्यांना मानाचं पान असतं, हे विसरून कसं चालेल? पहिल्या पाच रंगांमध्ये साहित्यिक किती असतात आणि शेवटच्या पाच रंगामध्ये जे साहित्यिक असतात त्यांना कोण हिंगे लावून विचारतं का, याचा विचार कोण करणार? जे परिसंवाद ठरवले जातात ते इतके नीरस असतात, त्यातले व्यक्ती इतके ज्ञानी असतात की येणारा प्रेक्षक साहित्यप्रेमी हा हिरमसून जातो. साहित्य संमेलनात गौतमी पाटीलचे नाच छेडू नयेत असं कोण म्हणत नाही, परंतु एखाद्या साहित्यिकाचं कथाकथन ठेवलं तर जास्त संयुक्तिक ठरतं हे लोक म्हणत असतात. कवी कट्ट्यावर संमेलनामध्ये सुद्धा व्यासपीठावर होणाऱ्या कविता किती नीरस असतात, किती वेदनादायी असतात आणि बाहेरच्या पारावर जे मुक्त कवी असतात त्यांची कवी संमेलनं का भरभरून फुलतात याचा विचार कोण करणार?
जे पुस्तक विक्रेते असतात त्यांची साहित्य संमेलनामध्ये काय अवस्था असते याचा विचार कोण करणार? आपण निधीचा विनियोग कसा करतो यावर ती ती योजना कशी यशस्वी होणार हे ठरतं. दुर्दैवाने आजपर्यंत सरसकटपणे मराठी साहित्य निर्मितीसाठी आणि साहित्य अभिवृद्धीसाठी जो जो निधी आला त्याचा अपव्यय झाला, त्याचा खर्च योग्य प्रकारे झाला नाही, ज्यांच्यावर तो खर्च व्हायला पाहिजे त्या मार्गाने तो खर्च झाला नाही, असं दुर्दैवाने म्हणावं लागेल. आणि याला ज्येष्ठ साहित्यिक हे सुद्धा बळी पडलेले आहेत. कारण एकदा राज्य समितीवर राज्य पुरस्कारासाठी निवड झाल्यानंतर आपण राज्य सरकारच्या विरुद्ध किंवा सरकारी धोरणांच्या विरुद्ध बोलूच शकत नाही अशी त्यांची भावना होऊन जाते. पुरस्कार येईपर्यंत त्यांची पंच्याहत्तरी जवळ आलेली असते. त्यामुळे ज्यांना कोणाला प्रोत्साहन द्यायचं आहे ते जर तिशी आणि चाळीशी मध्ये दिलं तर पुढची तीस चाळीस वर्ष ती मराठी भाषेची सेवा करू शकतील. मराठी शाळेतील प्राथमिक शिक्षकांना जर पगारवाढ दिली, त्यांचं जीवनमान सुधारलं, त्यांची लायब्ररी सुधारली, त्यांचे प्रशिक्षण वर्ग घेतले, त्यांना शैक्षणिक साहित्य, इलेक्ट्रॉनिक साहित्य, कॉम्प्युटर, टॅबलेट योग्य प्रकारे दिले, समाज माध्यमावर त्यांना प्रोत्साहन दिलं, त्यांचे सत्कार केले, तर मराठी भाषा सुधारेल, वाढेल, वृद्धिंगत होईल. या सर्वाचा विचार राज्य सरकारने करणं गरजेचं आहे. या सर्वाचा विचार केंद्र सरकारने करणं गरजेचं आहे आणि केंद्र सरकारला राज्य सरकारने समजावून सांगणं गरजेचं आहे. यासाठी योग्य प्रतिनिधी मंडळ तयार होणं गरजेचं आहे. तुमच्या आमच्या मनातील मराठी भाषा ही अतिशय सुंदर आहे, तिचा इतिहास अतिशय चांगला आहे. सातवाहन काळापासून चालत आलेली मराठी भाषा शिलालेखांमध्ये असताना सुद्धा आणि त्यातले दस्तऐवज असताना सुद्धा आज जवळजवळ चाळीस वर्ष हा लढा चालू होता. हा लढा संपलेला नाही, निदान हा लढा आता आणखीन चालू आगे राहण्याचा, पुढे राहण्याचा, वृद्धिंगत होण्याचा गरजेचा आहे. प्रत्येकाने व्यक्त होणं गरजेचं आहे. माझी मराठी, माय मराठी, मराठी भाषा दिवस, छान छान कॅलेंडर्स काढून मराठी भाषा दिन साजरा करून, विवा शिरवाडकरांचा जन्मदिन साजरा करून आपण सुधारणार आहोत, आपली भाषा सुधारणार आहोत असं होऊ शकत नाही.
माझं माझ्या भाषेवर प्रेम आहे हे माझ्या कृतीतून, माझ्या बोलीतून, माझ्या देहबोलीतून सिद्ध व्हायला पाहिजे. माझं प्रेम माझ्या पुरतच मर्यादित न राहता माझ्या पुढच्या दोन पिढ्यांना सुद्धा ते पोचलं पाहिजे, त्यांना सुद्धा याचं महत्व कळलं पाहिजे. म्हणून मी माझ्या नातवाला सुद्धा मराठीत बोलून शहाणं सुरतं केलं पाहिजे, त्यावर मराठीतून संस्कार केले पाहिजेत. माझ्या माझघरात जसं देवघर असतं, माझ्या बेडरूम मध्ये आता जशा पद्धतीने मद्यालय असतं, त्या पद्धतीनेच माझ्या देवघराच्या बाजूला एक कपाट पुस्तकांसाठी असणं गरजेचं आहे. कोणत्याही प्रकाशन सोहळ्याला, कोणत्याही साहित्य निर्मितीच्या कार्यक्रमाला, कोणत्याही साहित्यविषयक कार्यक्रमाला मी आवर्जून गेलं पाहिजे, वेळ काढून गेलं पाहिजे. तिथे जाऊन पुस्तकं विकत घेतली पाहिजेत, ती वाचली पाहिजेत. केवळ कपाटात साचवून डांबराच्या गोळ्या ठेवून कुलूप लावून बंद नाही केली पाहिजेत. हे जेव्हा मला समजेल तेव्हाच मी इतरांना मराठी भाषेबद्दल प्रेम काय असतं ते शिकवू शकेल. हा विचार तुम्ही आम्ही करूया, शासनाच्या गळी उतरवूया, आपल्या आमदार खासदारांना सज्ञान करूया, सजग करूया, आपल्या लोकप्रतिनिधींचे कान पकडून मराठी भाषेसाठी काहीतरी योगदान देऊया. एवढाच संकल्प आज पुरेसा आहे. त्या संकल्प सिद्धीसाठी प्रामाणिक प्रयत्न गरजेचे आहेत. आज आपण इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.